नमस्कार, आपण पाहत आहात सिटी न्यूज. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता पुरस्काराच्या वाटपाच्या प्रक्रियेत मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. जिल्ह्यातील वागडोह आणि घुईखेड ग्रामपंचायतींना पुरस्कार मिळाले आहे, तरी प्रत्यक्षात गावात स्वच्छतेची ऐशी तैशी असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. प्रशासनाने केवळ कागदावर निरीक्षण करून पुरस्कार दिल्याने गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानाअंतर्गत घुईखेड ग्रामपंचायतीला जिल्ह्यातील पहिला क्रमांक तर वागडोह ग्रामपंचायतीला दुसरा क्रमांक मिळाला. मात्र सिटी न्यूजच्या पाहणीत अनेक त्रुटी आढळून आल्या. गावात सार्वजनिक शौचालयात घाणीचे साम्राज्य, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, रस्त्यालगत सांडपाणी आणि कचऱ्याचे ढिगारे, शाळा परिसर अस्वच्छ, नाल्या तुंबलेल्या. ग्रामस्थांनी या प्रकरणात प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केला आहे. विशेष म्हणजे पुरस्कार देण्यासाठी आलेल्या तपासणी टीमने प्रत्यक्ष गावाची पाहणी केलीच नाही. ग्रामपंचायतीत बसूनच सर्व प्रक्रिया पार पडली असा गंभीर आरोप ग्रामस्थ करीत आहेत.
ये गांव में स्वच्छता अभियान ये हुआ है आज और पथक आया है पंचायत समिति के ऊपर के अधिकारी और ग्राम स्वच्छता अभियान में पुरस्कार मिला है, लेकिन आपके गांव में सुविधा है क्या? सबके सब घर संडास है?
नहीं.
संडास नहीं है, फिर वो कहाँ जाते हैं शौचालय के लिए?
बाहर.
बाहर.
डब्बा लेके आओ.
इस तरह से. और कुछ सुविधा है यहाँ पे? सबको घरकुल मिला है या कुछ?
ना, घर घरकुल मिला हुआ है, कुछ रोड नहीं है.
या वो ग्राम पंचायत की तरफ से बारह हजार रुपये संडास के लिए आए थे?
नहीं नहीं, कुछ भी नहीं मिला.
कुछ भी नहीं मिला?
कुछ भी नहीं मिला.
यांचे पदाधिकारी वागडोह ग्रामपंचायतला आले आहे आणि जिल्ह्यातील दुसरा पुरस्कार मिळालेला आहे आणि आज ते जे सर्व पदाधिकारी आहेत तिथं होते आणि आज आपण तिथं निवेदन घेऊन गेले होते. काय नेमकं विषय आहे?
नेमका असा होता की मी त्यांना एक निवेदन होतं साहेबांना, ते साहेब म्हणत होते की बा आम्ही तुमचं निवेदन सध्या घेऊ शकत नाही, बी डी ओ साहेब घेतील. म्हटलं बी डी ओ साहेबांना मी हरेक वेळा म्हटलं तर आमच्या इथं आजपर्यंत चॅम्पियनशिप मिळाले शाळेला, आमच्या इथं शाळेला मैदान नाही. हां, तर मी वडगावला खेळ होते त्यावेळेस बी डी ओ साहेबांना भेटलो, हरेक वेळा भोरे साहेबांना भेटलो, चौधरी साहेबांना भेटलो, आज आयुक्तांनासुद्धा भेटलो, पण आयुक्तसुद्धा आमच्या जुन्या गावाला भेट देऊ शकत नाही, बी डी ओ आमच्या गावाला भेट देऊ शकत नाही, आज आमच्या शाळेची दुर्दशा काय आहे हे पाहू शकत नाही. हां, आज मोका पाणी स्वतःहून करायला पाहिजे. परवा दिवशी जे काही टीम आली होती त्यांच्यावाली, तर त्यांना मी सांगत होतो की बा आमच्या इथं चला आणि गावाचं समस्या पहा. आमच्या इथं शौचालय आहे, शौचालयाला टाकी नाही आहे, नळ नाही आहे, नाल्यामध्ये घाण कचरा आहे, कचराच कचरा आहे आणि ग्राम स्वच्छता अभियान तुम्ही राबवता कोणत्या बेसवर?
संपूर्ण घरा गावामध्ये घरातील शौचालय आहेत का?
प्रत्येक गावामध्ये शौचालय काही नाही आहेत, फक्त आमच्या गावामध्ये फक्त तीस ते पस्तीस टक्के शौचालय आहेत आणि शौचालय गावामध्ये नाही आहेत, उघड्या.
म्हणजे उघडं जातं.
आणि आमच्या गावामध्ये असं आहे की आमच्यामध्ये पावन झालेलं एक बाळूमामाचं मंदिर आहे आणि फक्त मंदिराची साफ स्वच्छता मंदिराचा अं, परिसर मंदिराचे मालक ठेवतात, म्हणून ते फक्त मंदिराचा साफसफाई पाहिल्यावर म्हणतात की बा साफसफाई आहे. पण गावातील जे काही ग्रामपंचायतीचे जे काही कर्मचारी वर्ग आहेत ते नाला सफाई करायला येत नाही, नाल्या सफाई करायला येत नाही, चेंबर फुल भरून गेलेले आहेत, पाणी वाहते, पाण्याची समस्या बेकार आहे आमच्या गावामध्ये.
आपण शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहे का?
हा, मी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अशोक भीमराव थोरात जनुना. मला सर आजपर्यंत आठ ते नऊ वर्ष झालेले आहेत. गावामध्ये जे काही आमच्या विद्यार्थ्यांना येत नव्हतं ते आज जर म्हटलं तर आज कॉलेजच्या मुलांनाही येत नाही. एवढं आमच्या या शाळेमधल्या मुलांना शिक्षणासाठी एकदम प्राधान्य चांगलं आहे, पण त्यांना खेळायला मैदान नाही, त्यांना कोणत्या वस्तू नाही आहेत. आमच्या इथं एकशे सत्तर मुलं आहेत, पटसंख्या आमच्या इथची एकशे सत्तरची पटसंख्या आहे आणि वागदोला फक्त साठ ते सत्तर पटसंख्या आहे. त्यामुळं सांगा की आमच्या इथं आज एवढी मोठी पटसंख्या असून आम्हाला कोणताच विद्यार्थ्यांना हे होत नाही. फक्त आमच्या इथे शिक्षक फक्त चार शिक्षक आहेत.
स्वच्छतेसंदर्भात काय सांगाल आपण?
स्वच्छता संदर्भात एवढं सांगणार आहोत की आमच्या इथं नाला आहे शाळेला लागून, तो नाल्यामध्ये कचरा आहे, घाण कचरा आहे. त्या दिवशी मोका पाण्यासाठी ते दोन त्यांचे कोणते साहेब वगैरे आले होते, हां, तर त्यांनी ते पाहिलं आणि संडासमध्ये सांगितलं की संडास होती एवढी मोठी साचलेली, ते साहेब तिथून निघाले आणि निघून गेले. साहेबांनी सांगितलं तुम्ही टाकी बसवा, नळ लावा, हे लावा. सरपंचाला सरपंच कोणतीच आमची गोष्ट या जन्याची कानावर घेत नाही.
ओके.
सरपंच मॅडम आमच्या गावामध्ये येत नाही, सरपंचाचे मिसेस या गावामध्ये येतात. तर सरपंचींना आजपर्यंत ज्यावेळेपासून निवडून आल्या त्यावेळेपासून त्या आमच्या गावात त्यांनी कधीच दौरा केलेला नाही. फक्त सरपंचाचे सरपंचाबाईचे मिसेसच येतात, पण मिसेसना इथं येऊन मिसेसचं कोणतं काम नाही. सरपंचांना इथं यावं आणि ज्या समस्या आहेत लेडीज आणि ह्या सगळ्या समस्या त्यांनी लक्षाव्या. कोणतं काम नाही, सरपंचांना इथे यावं आणि ज्या समस्या आहेत लेडीज आणि ह्या सगळ्या समस्या त्यांनी लक्षाव्या.
स्वच्छतेचा आदर्श दाखवणाऱ्या या पुरस्कार प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचार असल्याचा आरोप गावकरी करीत आहेत.
नाली नाही का?
प्रशासनाच्या या कागदी कामांमुळे प्रत्यक्षात गावातील समस्या दुर्लक्षित राहतात. संत गाडगेबाबांच्या नावाने सुरू झालेल्या या अभियानाचा योग्य न्याय मिळेल का? प्रशासन यावर काय उत्तर देणार, पाहणे गरजेचे ठरणार आहे.